आज कार्यक्रम या ठिकाणी होतोय आज व्यासपीठावर सर्व मान्यवर फसलेले सर्वांची क्षमा मागतो कारण मला आज जरा बोलायला त्रास होत पण माझ्या आईच नाव घेतल्याशिवाय हा कार्यक्रम पूर्ण होऊ शकत नाही म्हणून श्रीमती गयाबाई जिला आम्ही जिजी म्हणतो आज प्रामुख्याने इथं उपस्थित आहे अण्णाभाऊ साठेंच्या वर बोलायचं झालं तर अडीच तीन तासाच भाषण माझ मी करू शकतो पण आज एकूण आत्ताच्या वातावरणामध्ये थोरातांनी सांगितलं एकशे चौवेचाळीस गावं जाऊन आले त्यामुळं खऱ्या अर्थानं मी बोलायची हिंमत या ठिकाणी उभा राहून करावी एकशे चौवेचाळीस गावात त्यांना जो अनुभव आला तो बीड जिल्ह्याच्या अनेक जिल्ह्याच्या प्रत्येक गावागावावरती अनुभव आलेला आहे मी तर म्हणेल कि आपण सुद्धा आपले आपले महापुरुष बांधून घेतले छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हणली की फक्त मराठा समाजाने करायची परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणले की ती फक्त महाराष्ट्र वर्गीय समाजाने करायची महात्मा फुलेंची जयंती ही फक्त माळी समाजाने करायची भगवान बाबांची जयंती फक्त बंधारी समाजाने करायची मी तुम्हाला सगळ्यांना एक प्रश्न विचारतो व्यासपीठावर आणि समोरच्यांना सुद्धा काऊ <णाँच्णात्थी> छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच राज्य फक्त मराठा समाजासाठी उभं केलं नव्हतं तर अठरा पगड जाती धर्मासाठी <sl preparation> पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान या देशाला दिलं ते हे संविधान फक्त मागासवर्गीय समाजापुरतं नव्हतं साहित्यातून उपाशी माणसाची व्यथा खऱ्या अर्थानं कुणी मांडली लिहिली ती अण्णाभाऊ साठेंनी ज्यांची जयंती आपण आज साजरी करतोय तो उपाशी माणूस फक्त मातंग नव्हता सांगा का फक्त बंधारी समाजा पुरत नव्हतं म्हणून माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे मधल्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यातच काही तर ठिकाणी सामाजिक क्षमता उघडली नाही या बीड जिल्ह्यामध्ये पोलिसाला स्वतःच येत नसेल सामाजिक समता आहे का सांगा बघा पोलिसांना बॅच वर अण्णाव लावता येत नाही त्याचं नाव बीडमध्ये यासाठी सर्वांनीच सर्व सर्वांनी पुढे येऊन माग जे घडलं ते पुन्हा सरळ करायची वेळ आलेली आहे आपण ज्या मागण्या या ठिकाणी केल्या मराठी इथून पुढची सगळी जबाबदारी माझी तुमच्या लढायची सुद्धा शासनासमोर प्रश्न मांडायची सुद्धा आणि शासनाकडून प्रश्न सोडवून घेण्याची सुद्धा आणि तिथून पुढच्या जयंतीची सुद्धा जबाबदारी मी घेतो आणि असंच पुढे काम करता शुभेच्छा देतो ज्या मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार होणार होणार आहे आहे माझ्या नंतर ते त्या सत्कार मूर्तीच अभिनंदन करतो थांबतो धन्यवाद हा आज कार्यक्रम या ठिकाणी होतोय आज व्यासपीठावर सर्व मान्यवर बसलेले मी त्या सर्वांची क्षमा मागतो कारण मला आज जरा बोलायला त्रास होत पण माझ्या आईच नाव घेतल्याशिवाय हा कार्यक्रम पूर्ण होऊ शकत नाही म्हणून गयाबाई जिला आम्ही जिजी म्हणतो आज प्रामुख्याने इथे उपस्थित आहे अण्णाभाऊ साठेंच्या वर बोलायचं झालं तर अडीच तीन तासाचं भाषण मी करू शकतो पण आज एकूण आत्ताच्या वातावरणामध्ये थोरातांनी सांगितलं एकशे चौवेचाळीस गाव जाऊन आले त्यामुळं खऱ्या अर्थानं मी बोलायची हिंमत या ठिकाणी राहून करावी एकशे चौवेचाळीस गावात त्यांना जो अनुभव आला बीड जिल्ह्याच्या अनेक जिल्ह्याच्या प्रत्येक गावागावावरती अनुभव आलेला आहे मी तर म्हणेल की आपण सुद्धा आपले आपले महापुरुष बांधून घेतले छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हणते की फक्त मराठा समाधानी करायची परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती म्हटलं की ती फक्त मागासवर्गीय समाजाने जयंती ही फक्त माळी समाजाने करायची भगवान बाबांची जयंती फक्त बंधारी समाजाने करायची मी <laughs> तुम्हाला सगळ्यांना एक प्रश्न विचारतो व्यासपीठावर आणि समोरच्यांना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेच राज्य फक्त मराठा समाजासाठी उभं केलं नव्हतं तर अठरा पगड जाती धर्मासाठी परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान या देशाला दिलं ते हे संविधान फक्त मागासवर्गीय समाजापुरत नव्हतं साहित्यातून उपाशी माणसाची व्यथा खऱ्या अर्थानं मांडली लिहिली अण्णाभाऊ साठेंनी ज्यांची जयंती आपण आज साजरी करतोय तो उपाशी मारून फक्त मातंग नव्हता महात्मा फुलेंनी स्वातंत्र्याच्या अगोदर शिक्षणाची चळवळ उभी केली त्या शिक्षणाच्या